अशक्य हा शब्द आपण किती सहज वापरतो ना?
हो, अगदी.
पण एका यूट्यूब व्हिडिओमध्ये म्हणजे एका वक्त्याने सांगितलंय, त्यांचा 12 वर्षांचा अनुभव आहे म्हणे.
अच्छा.
तर ते म्हणतात की अशक्य वगैरे काही नसतं, ह्या फक्त आपल्या कल्पना आहेत.
इंटरेस्टिंग विचार आहे.
हो, तर आज आपण जरा ह्याच स्रोताच्या आधारावर बघूया की कल्पनाशक्ती आणि आत्मविश्वास वापरून लोक कसं या तथाकथित मर्यादांच्या पलीकडे गेले आहेत.
नक्कीच, बघूया.
सुरुवात करूया का मोठ्या नावापासून, डॉक्टर ली डी फॉरेस्ट.
1955 सालची गोष्ट आहे.
हो, मोठे सायंटिस्ट होते ते.
त्यांचं म्हणणं होतं की माणूस चंद्रावर कधीच म्हणजे कधीच पोचू शकणार नाही. पृथ्वी हीच शेवटची सीमा आहे विज्ञानाची.
किती किती ठामपणे मांडलं होतं त्यांनी.
हो ना. आणि गंमत बघ, अवघ्या 14 वर्षांत 1969मध्ये माणूस चंद्रावर पोचला, नील आर्मस्ट्रॉंग.
अगदी.
यातून काय दिसतं आपल्याला? म्हणजे मोठमोठे तज्ज्ञसुद्धा त्यांचा अभ्यास असूनही भविष्य नाही सांगू शकत.
बरोबर.
जी गोष्ट त्या काळात विज्ञानाच्या दृष्टीने अशक्य वाटत होती, ती नंतर शक्य झाली. म्हणजे मर्यादा विचारांमध्ये होत्या, नाही का?
अगदी तसंच. आणि असंच आणखी एक उदाहरण म्हणजे लॉर्ड केल्विन. तेही मोठे शास्त्रज्ञ.
केल्विन.
ते म्हणाले होते, हवेपेक्षा जड असलेलं यंत्र उडणंच शक्य नाही. गुरुत्वाकर्षण त्याला खाली खेचणारच. लॉजिक बरोबर वाटत होतं तेव्हा.
एकदम परफेक्ट लॉजिक होतं त्यावेळेच्या ज्ञानानुसार. पण मग आले राईट बंधू.
हो.
त्यांनी काय केलं? सायकलचे स्पेअर पार्ट्स घेतले आणि विमान बनवलं. विचार करा.
अविश्वसनीय.
सोपं नव्हतं हे अजिबात. तब्बल 16 वर्ष, 16 वर्ष प्रयोग करत राहिले. लोक हसत होती, टीका करत होती.
हो ना, काय काय बोलले नसतील लोक.
अरे, निसर्गाच्या विरोधात जाताय तुम्ही. असं सगळं ऐकूनही त्यांनी फक्त स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवलं. इथे फक्त विश्वास नाही, तर ती चिकाटी, ती प्रयोगशीलता.
हो.
टीकाकारांकडे पूर्ण दुर्लक्ष करून आपलं काम करत राहणं, हेच त्यांचे यश म्हणायला हवं.
ही चिकाटी खरंच खूप महत्वाची आहे. आणि याचंच एक जरा वेगळं उदाहरण म्हणजे गांधील माशीचं.
अच्छा, गांधील माशी.
हो. असं म्हणतात की विज्ञानाच्या म्हणजे एरोडायनामिक्सच्या सिद्धांतानुसार तिचे पंख तिच्या शरीराच्या मानाने खूप लहान आहेत. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या ती उडूच शकत नाही. पण तिला कुठे हे माहितीये? तिथं उडते की नाही?
हा हा बरोबर. म्हणजे गृहीतकं आणि वास्तव यात फरक असतोच. अर्थात यावर वैज्ञानिक मतभेद आहेत, पण मुद्दा तोच आहे की जे अशक्य वाटतं ते नेहमीच अशक्य नसतं.
अगदी. आणि हे फक्त मशीन किंवा विज्ञानापुरतं नाहीये. माणसाची जिद्द, त्याच्या पुढेही अशक्य हा शब्द हरतो. विल्मा रुडॉल्फची गोष्ट घ्या ना.
हो, विल्मा रुडॉल्फ. प्रेरणादायी कथा येते.
लहानपणी पोलिओ झाला होता तिला.
डॉक्टर म्हणाले होते की ही मुलगी जमिनीवर पाय पण टेकू शकणार नाही आयुष्यात. विचार करा, त्या आईवर काय वेळ आली असेल.
कल्पनाच करवत नाही. पण त्या आईनं हार मानली नाही. डॉक्टरांचं ऐकलं, पण विश्वास स्वतःवर आणि मुलीवर ठेवला. आणि त्याच विल्माने पुढे जाऊन ऑलिम्पिकमध्ये धावण्याच्या शर्यतीत तीन तीन सुवर्णपदकं जिंकली.
अविश्वसनीय आहे हे.
इथे दोन गोष्टी फार महत्वाच्या ठरल्या. एक म्हणजे तिच्या आईचा तो अढळ विश्वास आणि दुसरी म्हणजे विल्माची स्वतःची दुर्दम्य इच्छाशक्ती, वैद्यकीय मर्यादांना आव्हान देणारी शक्ती.
सकारात्मक दृष्टिकोन किती महत्वाचा असतो हे दिसतं इथे.
अगदी.
आणि मग अजून एक उदाहरण, अल्बर्ट आईन्स्टाईन.
आईन्स्टाईन, लहानपणीची गोष्ट ना?
हो, आज आपण त्यांना जिनियस म्हणतो, पण लहानपणी शाळेत त्यांना मंदबुद्धी समजलं जायचं.
हो, फीबल माइंडेड. शाळेच्या प्रिन्सिपलने तर तशी चिठ्ठीच दिली होती आईला.
हो, आणि इथे आईची भूमिका बघण्यासारखी आहे.
काय केलं आईने?
चिठ्ठीत लिहिलं होतं, तुमचा मुलगा मंदबुद्धी आहे, त्याला शाळेत पाठवू नका, तो इतरांना त्रासदायक ठरू शकतो.
अरे बापरे!
पण आईने आईन्स्टाईनला वाचून दाखवलं, तुमचा मुलगा असामान्य प्रतिभेचा आहे, एक जिनियस आहे, त्याला शिकवायला आमची शाळा, आमचे शिक्षक सक्षम नाहीत, त्याला तुम्ही घरीच शिकवा.
काय? म्हणजे पूर्णपणे वेगळं सांगितलं.
हो, नकारात्मक संदेशाला सकारात्मक बनवलं. त्या एका वाक्याने आईन्स्टाईनच्या मनात काय आत्मविश्वास निर्माण झाला असेल.
नक्कीच. म्हणजे कोणीतरी आपल्याला हे तुझ्याच्याने होणार नाही असं म्हणतं, ऐकायचं त्यांचं?
तेव्हा आपण काय करायचं? नाही. या सगळ्या उदाहरणांमधून हेच दिसतं की कृतीने उत्तर द्यायचं. ठीक आहे, तुम्हाला वाटतं मी नाही करू शकत, मी करून दाखवते. हा ॲटिट्यूड हवा.
अगदी बरोबर. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? अशक्य ही काही बाह्य परिस्थिती नसते, ती आपल्या मनातली एक स्थिती असते. विल्मा रुडॉल्फने शारीरिक मर्यादा ओलांडल्या, राईट बंधूंनी तांत्रिक आव्हान स्वीकारलं, आईन्स्टाईनच्या आईने एका नकारात्मक शिक्क्याला संधीत बदलवलं. या सगळ्यांमधनं दिसतं की दृढ निश्चय, विश्वास आणि कधीकधी फक्त दृष्टिकोन बदलणं हे अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना शक्य करू शकतं.
आणि हे फक्त अशा मोठ्या लोकांपुरतं नाहीये नाही का? आपल्या रोजच्या आयुष्यात पण हे लागू होतं, ऑफिसमध्ये, घरात, स्वतःच्या ध्येयांबाबतीत.
बरोबर. कोण काय म्हणतं यापेक्षा आपल्याला स्वतःबद्दल काय वाटतं, आपण काय विश्वास ठेवतो, हे जास्त महत्वाचं ठरतं.
अगदी.
तर मग जाता जाता एक विचार सोडून जातो सगळ्यांसाठी. असं कोणतं ध्येय किंवा विचार आहे जो आज आपल्याला अशक्य वाटतोय? कदाचित फक्त थोडासा दृष्टिकोन बदलायची गरज असेल किंवा त्या आईन्स्टाईनच्या आईसारखं त्या परिस्थितीकडे वेगळ्या अँगलनी बघायची गरज असेल.
ज्यामुळे ते शक्य होऊ शकेल.
हो, याचा विचार नक्की करायला हवा.